कात्रज स्टेशनला येऊन थांबलात आता. तिसरा दिवस आहे आज. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं Gavakdchh cartt या ब्लॉग चॅनलवरती. पुण्यामध्ये तिसरा दिवस आहे आज आपला. कात्रज स्टेशनला आलात, इथून जायचं हडपसरला. चला मग आता जाऊ. जेजुरीला आज निघालात, काल जायचं तर आज निघालात.
पागलसारखे नखरे केले. त्याच्यानंतर असा मोठा घाट लागला कात्रज जेजुरी रस्त्याचा की बघायचं कामच नाही. खाली असल्या दर्यात दिसत होत्या, दर्यात दर्या दर्याच दर्या. तर गाडीमध्ये पी एम टीमध्ये बसल्यास असं भारी वाटतं ना. खाली बिल्डिंग दिसते आता मस्त दमादमा आणि गाडीवर जाती. मग काय विषय खतम.
आज बसून जायला लागा. सासवडला आलात आता, इथून जायचं आम्हाला जेजुरीला. तर आमची बॅग लई वजनदार झाली.
कंचं गाव
परळी.
परळी वैजनाथ.
हा.
आता रेल्वेनी
नाही ना, आता हे दर्शन करायचं.
जेजुरी. आज चांगलं दर्शन होईल, गर्दी नाही आज, व्यवस्थित.
हा, आणि संध्याकाळी निवांत निघायचं परळी.
अं, तुम्हाला निर्यातनं रेल्वे आहे, निर्यातनं रेल्वे.
हा, मिरज ना आहे का?
हां हां.
अरे वा.
पुण्यातून तर नाही आहे, पुन्हा आंतरराष्ट्र
नाही नाही, पुण्यात नाही.
पुण्यातलं काय
आंतरदेशातलं आहे, पण ही जागतिक आहे.
हा, अंतर्देश. हो ना, विश्वात कुठेही जातो.
हा, लय काय पालट होईल,
काय झालं? हो ना.
तरुणांना बरं होईल का कामं लागतील, काही धंदे पडतील, काय
हा, आता हो हो हो. हा,
ठीक आहे त्यांना
पडतील.
जाणं येणं, हा यांना बरोबर आहे.
हा,
जाणं येणं म्हणजे कुठं.
काम लागते
हम्म.
नाही सरत. सुट्टे पैसे प्रवासात ठेवावे,
हा, सुट्ट पाहिजे.
काय आहे आपल्या नव्हे एखादं उतरतात त्यालाच वीस केलं मी मला परत आणि कुठं दुकान बघू असं होतंय ना.
हो ना, हो ना. हा.
करतो ते ऍडजस्ट.
ते म्हणणार दे सुट्टा आणून मला, मी आहे तो हे असं होतं.
हम्म. हा.
आणि दुकानदार लोक बी असे रस्त्याने असं देत नाही, त्यांचा धंदा आहे, त्यांना बी पैसे बरी सुट्ट्या गिरायकांना द्यायची म्हणलं.
हो ना. हा, मग काय. हा. हो ना, हो ना. ते काहीतरी घ्या म्हणते.
जाऊया. लय वरी चढायचं नाही आपल्याला, दोन तीन मिनिटात जात. जेजुरीत पोहोचलो मित्रांनो. आता इथूनचा प्रवास पैदल आहे.
हा, लय येतात आपल्या तिकडचे, लय येतात गाड्या कुरकुर येतात.
हा. हा.
बघ बरं. आता आम्ही निघालो वरी. हे माणूस ढाळे खायले. <laughs> सगळं घेतलं आता, वट्टी सामान, प्रसाद, भंडारा. जायचं आता वरी. पहिल्यांदा असल्यामुळे जरा नवीन नवीन व्हायले, ओळखी भारी व्हायला चांगली. <laughs> काय नाही, ऊन पडलंय मस्त नंबर एक. हा जरा सावलीत आला तर भारी वाटायले. हा नाही परंपा
हा मग नंबर एक वाटायला सावलीला.
गेलं ऊन आलं. नेट लावले असल्यामुळे जरा सावली भारी वाटायली. तर आलं तर आता जवळ जवळ पायऱ्या नाही सुरू झाल्या आणि गर्दी नाही तेवढे बरं झालं, म्हणजे ताण नाही. भुकेतलं माणूस. पहिली कमान आलेली आहे मित्रांनो, दिसती या चवाळ्याच्या आडा. बुट काढतो आपण इथं कुठतरी. हा आता सुरू झाली गर्दी. हा
दोघांचे वीस रुपये द्या भाऊ.
काय किती नंबर?
सदतीस नंबर, सदतीस.
बरोबर आहे का?
हा साहेब, तुमचा हजार रुपये होतो. म्हणजे आम्हाला विकत नाही घ्यायचं सगळं. अर्धावर सोडून घे.
तर आलं तर आता इथं इथून वरी जायचंय.
हा, लगेच घ्यायचं फोन बस आपलं.
खूप गर्दी, खूप. वरी चढायला लागलं सुरुवात.
दम आला, दम दम.
ते काय कळलं नाही किती उंच आलं ते. चला, मी तर सॉक्स बी काढले नाही, तसंच आलो, थांबलं नाही. गडबड बघा यायचं असले व्हिडिओ मध्ये समजत नाही, असं बघायलाच यावं लागतं. मला थोडस इथे येऊन फोन लावला एक जणाला बोलायला. चला मग जाऊ आता वरी. वरी किती जायचं वरी?
वर लय
फोटो काढायला लय नंबर एक वातावरण, म्हणजे ठिकाणी मस्त नंबर एक नंबर एक फोटो.
इथं व्हिडिओ काढायला मनाई असल्यामुळं व्हिडिओ काढला नाही. मंदिरात आला आता इथून सुरू झाला प्रेम भायाचा राडा. निस्ते फोटो काढायला लावू लागला. प्रत्येक ठिकाणी पाच सहा फोटो, प्रत्येक ठिकाणी पाच सहा फोटो. कशी दिसते.
तर आता इथं आपल्याला भंडारा उधळायचा आहे. तर आमचे कॅमेरामॅन नुसते फोटो काढायलेत, आम्हाला काय सुट काढाय. करण्यासाठी निघालेलो पटपट. काय माहिती कसे फोटो काढलेत, कसे व्हिडिओ काढलेत. इकडं बाहेर लागायचं आता, गर्दीत आहे थोडी, मात्र शक्य आहे आपलं दर्शन होणार आहे. मित्रांनो आमचे दर्शन तर झाले पाच मिनिटात. तुम्हाला दाखवू, मध्ये कॅमेरा आलो नसल्यामुळे काय विषय नाही. तर आता इथं मंदिराचं काम चालू आहे, त्यामुळे थोडं अडचण आहे आपल्याला बी. तर असं आहे बघा, येडा हाणायलात गोल आम्ही.
येडा हाणला
<laughs> माझं मी व्हिडिओ काढायला, तुमचं नाही, तुमचं नाही काय. तर आता झालं आपलं फिरणं बी. चला मग जाऊत, जायचं
थोड्या वेळानं जाऊ आता, थोडं फिरू.
बघूत ना, थोडं फिरूत ना दादा. मग ताण तर लागणार झाली सकाळपासून, ताण काढू. हा एक मिनिट. तर फिरला दादा, तर फोटो काढायचे आपल्याला एक डबल. चला इकडं आहे जेजुरी गाव. आपल्याला इथं कोणी माहिती सांगणार भेटलं नाही, नाही तर आपण माहिती घेतली असती. कसं आहे बांधकाम खूप चालू आहे इकडं, नवीन नवीन बनवायला चालू आहे. तर आपण आलात ह्या साईडने इकडल्या वरे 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 इकडं. कळत नाही कोण कोण आलात काय नाही, कळत आहे का?
नाही कळत.
आलात देवापर्यंत पोहोचलात, बस विषय संपला. ओपन दहा मिनिटं बसला. चला मग आता जाऊया, एक व्हिडिओ काढू निघू. याचे फोटो बाहेर निघाले ना, पण ते विचारात पडले की माणूस जाऊ द्या. दुसऱ्या गाडावर बी जायचंय, तर वाटच सापडणार, बघू आता सापडते का नाही. पाठीमागून दुसरा एवढा सुरू झाला आमचा. प्रेम भाई व्हिडिओ कसा आला?
नंबर एक छान. अरे वा वा, अतिउत्तम.
<laughs> किती कळेल तुम्हाला, दोन दिवस थांबा थोडं. तिकट लागेल मला. गडाचं काम केव्हापासून चालू?
ते वय झालं की आता.
संपत आलं?
नाही अजून अजून ते पाच सहा वर्ष चालणार आहे. आताशी दोन तीन महिने झालं चालू झाले.
कडू लय लागायली हो, कडू लय लागायली.
हं? हं. नाही कडू.
हे काय सगळे खायचं.
तसं तर मंदिरभर फेमस आहे जास्तीत जास्त, पण इथं एक असं ठिकाण आहे जिथं रील्स काढून खूपच धिंगाणा करीत होते पहिलं, तर ते बंद करून टाकलं, तरी आता सुद्धा रील्स काढते. तर हे आहे ठिकाण ते, इथं खूप सारे रील्स काढत होते इंस्टाग्रामला फेसबुकला टाकण्यासाठी.
ह्या ठिकाणी पहिले लय व्हिडिओ काढी थांबत होते, त्यामुळे बंद केलं ठिकाण.
तर बघा
असं बघितलं नाही, ऐकलंय. तर चला फिरत फिरत संपलं आता फिरणं, बस झालं.
इथं तर जोडी नाही जास्त आहे, पण आपल्याला जोडी आणि झालीच नाही. तर पुन्हा स्टेशनला आलो आम्ही.
पुन्हा स्टेशनला येऊन बसलात मित्रांनो. आता निघालात आपल्या गावाकडे. लय पब्लिक आहे इकडं, गर्दीच गर्दी, इकडून तिकडून नुसते पळालेलेच. अवतार लय खराब झालाय. तिकीट काढून बसलात, आता बघूच जागा भेटते का नाही, लय गर्दी असते म्हणाले. निघालात गावाकडे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, कारण की हा खूप मोठा ब्लॉग होत आहे. Bye bye.